नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. संख तालुका जत, जिल्हा सांगली येथे सुरू असलेले बेमुदत उपोषण आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत स्थगित. संख अप्पर तहसीलदार कार्यालयाचे विभाजन तातडीने स्थगित करावे, तसेच संख स्वतंत्र तालुका निर्मिती करण्यात यावी आदी प्रमुख मागण्यासाठी संख तालुका जत, जिल्हा सांगली येथे गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेले बेमुदत उपोषण अखेर स्थगित करण्यात आले. शासन स्तरावरून सकारात्मक दखल व ठोस आश्वासन मिळाल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आंदोलन मागे घेतलेले आहे. हे उपोषण मागे घेण्यासाठी जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी विशेष प्रयत्न केले. दरम्यान या उपोषणस्थळावरती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दूरध्वनीद्वारे उपोषणकर्त्याशी थेट संवाद साधला. संघच्या मागण्या रास्त व न्याय्य आहेत. संख स्वतंत्र तालुका निर्मिती तसेच अप्पर तहसीलदार कार्यालय विभाजनाच्या विषयावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसोबत तातडीने बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल असे ठोस दिलासादायक आश्वासन दिले. या आश्वासनावर विश्वास ठेवून उपोषणकर्ते संतोष कुंभार यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते नारळाचे पाणी स्वीकारून उपोषण स्थगित केले. या आंदोलनाला संख व परिसरातील नागरिकांनी मोठा पाठिंबा दिला होता. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, व्यापारी संघ, शेतकरी तसेच सर्वसामान्य नागरिकांनी उपोषणास्थळी उपस्थित राहून संख तालुका निर्मितीच्या मागणीला पाठिंबा दर्शविला होता. जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनीही या उपोषणाला पाठिंबा दिला होता. उपोषणास्थळी युवा सेना विधानसभा प्रमुख प्रवीण अवरादी, तालुक्याचे शिवसेना प्रमुख अंकुश उवाळे, संघचे उपसरपंच Subhash Patil, doctor R K Patil, Sahebrao Tone, Milind Tone, doctor Ravindra Arali, Sardar Patil, Ramesh Birajdar, Shashikant Patil, Chanbosu Gujare, Sagar Patil, R B Patil, Yashwant Hipparkar, Suresh Patil, Daigonda Birajdar, Rajendra Auradi आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने काल उपस्थित होते.
सातत्यानं या ठिकाणी धंदा करतात.
यावेळी संख अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनीही उपोषणस्थळी भेट देत या विषयावर शासन स्तरावर सकारात्मक चर्चा सुरू असून नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल असे नमूद करणारे लेखी पत्र यावेळी उपोषणकर्त्यांना दिले. एकंदरीत गेले पाच दिवस संख येथे उपोषण सुरू होते. अखेर हे उपोषण स्थगित करण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.